वरडायला काय झालंय? हाय सर्वांना, तर गुड मॉर्निंग. बघा, माझ्या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आठ मार्च. आठ मार्चच्या आठ मार्च तर आज आहे महिला दिन. तर महिला दिनाच्या माझ्या ताईंना सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आज महिला दिनानिमित्त एक म्हणजे मॅडमचं एका ऑफिसचं उद्घाटन आहे, ओपनिंग आहे त्यांचं, तर तिथं बोलवलं आहे, तर तिकडं पण चाललो आहे सांगोल्याला. आणि दुसरं आमचं मंडई वगैरे बरंच बाजार वगैरे घ्यायचं तर काम आहे तिथं, तर चाललो आहे. ह्यांनी दुकानात आहे, तिथून घेऊन चालले मी. तर बरेच दिवसांनी व्हिडिओ म्हणजे चालू केलं आहे मी. बघा आता लाईट पण गेले. तर जाऊ का शंभू? तर शंभू आलाय तासाने इकडं. आणि चला मग आहे अशी देवपूजा वगैरे मस्त करून पडत होती मी, आता अशी घेतली. आणि
समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे.
ग भा माधुरी यांना मी विनंती करते, त्यांनी पुढे यावं आणि आम्ही सगळ्यांना विनंती करते की त्यांचा.
छोटा व्हिडिओ पुढे एक मस्त. हा हा म्हणजे असं व्हिडिओ मध्ये लय मोठं वाटत होतं ना, व्हिडिओ केलता त्याने तर. हा
तर मस्त असं बघा फोटोशूट वगैरे पण केलं आणि मॅडमना गिफ्ट द्यायचं होतं ते पण दिलं आणि आमच्या दोघांचे फोटो म्हणजे फोटो पण काढले, तर ते पण टाकले. बघा कसे वाटते नक्कीच सांगा.
हाय सर्वांना. बघा झालं का नाही चहा पाणी तुमचं? तर वाजले साडेपाच. आणि बघा आमचा शंभू कसा लाजतोय सारखा. व्हिडिओ म्हणलं त्याला काय होते काय माहिती, पुणे सारखं. साडेपाच वाजले तर अजून परत रिटर्न जायचे. सांगोल्याला एक काम आहे, तर पंचांग बघायचं आहे बघा, तर त्याच्यासाठी जायचं आहे. काल वाजले, आज दुपारी वाजले. होय तू बघ, तू लय माहिती आहे मला. तर दुपारी वाजले सगळं काम करून यायला किती दोन अडीच वाजले. काय ग श्राव? तर श्राव बसली इकडं अभ्यासाला बाळ. काय काय श्राव? तर आता चालू आहे. आज शनिवार आहे, तर आज महिला दिन आहे आठ मार्च. तर सर्वांना अजून एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर काय म्हणते, तर जर महिला असेल घरात तरच घराला घरपण येतं आहे, हे एक म्हणजे खरंच आहे. तर आपला आपणच म्हणजे आदर्श आप स्वतःचा आपल्याला आपला अभिमान पाहिजेच आणि आपला आपणच कौतिक करायला पाहिजे. तर दुसरे तर करतच असतेत, करत नसतेत असं पण असते. तर आपल्या आपल्याला म्हणजे कौतिकला पाहिजेच. आणि तर आज जायचं आहे बघा. किती वाजलेत आता? साडेपाच वाजलेत. तर आज दिवसभर म्हणजे सारखं पळापळीच आहे, बसायला काही टाईमच नाही. तर पंचांग पण बघायचं तिथं, म्हणजे ते पत्रिका जुळते का नाही ते बघायचं होतं, तर पंचांग बघण्यासाठी जायचं आहे. आणि हार पण येते तर आणायचे. तर आज शनिवार, त्याच्यामुळं मग मी साडी काही चेंजेस केली नाही बघा. तर कार्यक्रम मस्त झाला दुपारी ओपनिंगचा बघा, मॅडम म्हणजे मॅडमच्या तिथला ऑफिसचं. आणि भरपूर म्हणजे स्टाफ आला होता त्यांचं, म्हणजे वकील सगळे, परत कोण जे आमन म्हणजे बोलवलं होतं कार्यक्रमासाठी ते परत त्यांच्या कोण मैत्रिणी, सगळ्या म्हणजे महिला कुठल्या संस्थेच्या वगैरे त्यांच्या संस्था आहेत त्यामार्फत भरपूर असे म्हणजे जे कोण जवळचे आहेत ते सगळ्यांना त्यांनी आमंत्रित केलं होतं. तर भरपूर अशा महिला आल्या होत्या, पुरुष भाऊ पण आले होते. तर कार्यक्रम मस्त झाला, पाहुणचार मस्त झाला, अल्पोपहार पण होता आणि चहा वगैरे सगळंच होतं. म्हणजे मी तर काय चहा घेतला नाही, पेढा पण होता बरं का, गोडमध्ये पेढा आणि म्हणजे नाश्ता होता मग समोसेचा. तर मस्त असा कार्यक्रम झाला. तिथून मग आम्ही गेलो दुसऱ्या कामाला. तर मंडई पण घ्यायची होती थोडीशी आणि दुसरं पण काम होतं आणि ऊन झालं म्हणून मग तिथं म्हणजे पंचांगासाठी बघण्यासाठी तिथं नव्हतेच काका ते. तर मग आम्ही इथं आमच्यात कोण बघत नाही, पहिलं बघणारे होते पण ते आता वारले, त्यामुळं म्हणजे बघत नाहीत आता कोण. तर ती बघण्यासाठी खास जायचं आहे. तर वाजले तर आता साडेपाच जाईपर्यंत तर सहा वाजतील. दुसरं पण काम आहे थोडं माझं, तर तिथं पण जायचं आहे. तर चला मग जाऊया.